नमस्कार, मी गुंजन. आज आपण स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटामधील किल्ल्यांची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपले महाराष्ट्र राज्य हे गडकिल्ल्यांसाठी जगभरात ओळखले जाते. महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्रात जन्म घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य निर्माण करतानाच त्यांनी अनेक गडकिल्ले बांधले, बरेच किल्ले जिंकून घेतले आणि अनेक किल्ल्यांची डागडुजीही केली. यामधील बरेच किल्ले हे आजही चांगल्या स्थितीत असलेले पाहायला मिळते. किल्ले हे आपला स्वाभिमान आणि घडलेल्या ऐतिहासिक घटनेचे पुरावेच आहेत. गड किल्ले म्हणजे आपल्या अभिमानाचा विषय. स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेले हत्यारच होय. परंतु आपल्या निष्काळजीपणामुळे आपल्याकडून किल्ल्यांची सुंदरता कमी होत आहे. नैसर्गिक धूप, दुर्लक्ष आणि वास्तूंची तोडफोड ह्यामुळे काही किल्ल्यांची दुर्व्यवस्था होत आहे. आपण गड किल्ल्यांवरच्या भिंतीवर नावे लिहिणे, कचरा करणे हे टाळले पाहिजे आणि तशी इतरांना समज देणे गरजेचे आहे. ऐतिहासिक वारसा जपणे हे भारतीय नागरिक म्हणून आपले मुख्य कर्तव्य आहे. आजची किल्ल्यांची परिस्थिती पाहता खूप बिकट होत चालली आहे. त्यांचे पुनर्वसन करणे गरजेचे आहे. किल्ले, भव्य वास्तू मोडकळीस आल्याचे पाहून खूप वाईट वाटते, कारण त्या केवळ ऐतिहासिक खुणाच नसून ते आपल्या इतिहासाची खरीखुरी दस्तऐवज आहे. त्यामुळे ती आपण जपलीच पाहिजे. येणाऱ्या भावी पिढ्यांसाठी या किल्ल्यांचे जतन करणे खूप गरजेचे आहे. धन्यवाद.